कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या चोऱ्यांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. याच पार्श्वभूमीवरती कुडाळ शहरातून एक धक्कादायक चोरीची घटना समोर आलेली आहे. मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या कुडाळ शहरातील श्रीरामवाडी भागात राहणाऱ्या स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांच्या घरातून हा ऐवज लंपास करण्यात आलेला आहे. ऐन दिवाळीच्या काळात मध्यरात्री 12:30 ते पहाटे 4च्या सुमारास चोरट्यांनी घरात प्रवेश केला. या घटनेत घरातील सोन्याच्या 2 पाटल्या, एक चांदीचे नाणे आणि महत्त्वाचे म्हणजे मंगळसूत्र असा एकूण 1,88,500 रुपयांचा ऐवज चोरून नेण्यात आला. या घटनेमुळे कुडाळ परिसरातील नागरिक भयभीत झालेले आहेत. माहिती मिळताच कुडाळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केले होते. त्यांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले असून या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. पोलीस लवकरच चोरट्यांना जेरबंद करतील अशी अपेक्षा आहे.
आणि झोपल्यानंतर 4 वाजता उठले मिस्टर जायला. ते म्हणाले मागचा दरवाजा उघडा आहे, तू उघडा ठेवलास का? तर म्हटलं मी नाही उघडा ठेवला. त्याच्यानंतर ते मी पुढच्या बाजूला तर पुढचाही दरवाजा उघडा होता आणि काच उघडी होती त्याची. त्याच्यानंतर मग मी माझं सोन्याचं मंगळसूत्र बघायला गेले तर तिथे खात्री केली तर तिथे नव्हतं, पिशवी उचकली नव्हती.
खात्री केली.
त्याच्यानंतर मग वर मुलाला उठवायला गेले, मुलाला उठवायला गेल्यावर मुलगा आणि सून खाली आली.
नंतर नंतर
तर सुनेला सांगितलं का देवाऱ्यावर तर तू पाटल्या आहेत का बघ. तिने बघितलं तर ती डबीच तिथे नव्हती. नंतर मग आम्ही नाणं होतं त्याच्यात आणि पूजा केलेलं होतं.
की नाणं एक चांदीचं
आज म्हटलं घालायला लागणार म्हणून ठेवलेलं होतं, असं केलेले नाही.
अशी वस्तू चोरट्यांनी चोरून नेलेले.